लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर विधान परिषदेच्या जागांसाठी mahayuti तली बिघाडी समोर आली आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अखेरच्या क्षणापर्यंत महायुतीकडून चारही जागी एकच उमेदवार असावा यासाठी प्रयत्न सुरू होते, मात्र त्यात अपयश आल्याचं समोर आलंय. दुसरीकडे मविआची एकी मात्र पाहायला मिळते.
लोकसभा निकालानंतर दिल्लीत एनडीए सरकारच्या स्थापनेनंतर आणि एकत्र प्रवास करूनही विधान परिषदेत एकमत राखण्यात महायुतीला अपयश आल्याचं समोर आलंय. विधान परिषदेच्या 4 जागांसाठी 26 जूनला मतदान होणार असून या 4 जागांपैकी 2 जागेवर महायुतीतली बिघाडी समोर आली आहे. मुंबई पदवीधर विधान परिषदेच्या जागी ठाकरेंच्या शिवसेनेत आणि भाजपात थेट लढत होणार आहे. मुंबई पदवीधरमधून ठाकरेंच्या शिवसेनेचे अनिल परब, भाजपचे किरण शेलार ही लढत स्पष्ट झाली आहे.
या निवडणुकीत मी माझा स्वतःचा उमेदवारी अर्ज भरला आहे. हा मतदारसंघ शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे. गेले 5 टर्म हा मतदारसंघ शिवसेनेकडेच आहे आणि तो ह्यावेळी देखील शिवसेनेकडेच राहील याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
तर शिंदेंच्या शिवसेनेकडून डॉक्टर दीपक सावंत यांनी अर्ज दाखल केला होता, मात्र त्यांनी अखेरच्या क्षणी माघार घेतली आहे. दुसऱ्या मुंबई शिक्षक विधान परिषदेच्या जागेसाठी ठाकरेंची शिवसेना विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी असा सामना रंगणार आहे. तसंच भाजप पुरस्कृत उमेदवार देखील रिंगणात आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघातून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शिवाजीराव नलावडे, ठाकरेंच्या शिवसेनेचे ज.मो. अभ्यंकर आणि भाजपा पुरस्कृत उमेदवार शिवनाथ दराडे असा तिरंगी सामना होणार आहे. या दोघांसह अपक्ष शिवाजी शेंडगे आणि समाजवादी गणराज्य पार्टीचे सुभाष मोरे हे रिंगणात असणार आहेत. काँग्रेसच्या प्रकाश सोनवणेंनी या ठिकाणाहून माघार घेतली आहे, तर भाजपच्या सुभाष बोरनारे यांनीही इथून माघार घेतली आहे. तिसऱ्या महत्त्वाच्या कोकण पदवीधर विधान परिषदेच्या जागेसाठी भाजप आणि काँग्रेसमध्ये लढत होतीये. कोकण पदवीधरमधून काँग्रेसकडून रमेश कीर तर भाजपाकडून निरंजन डावखरे या दोन्ही नेत्यांमध्ये प्रमुख लढत होणार असून शिंदेंच्या शिवसेनेचे संजय मोरे यांनी माघार घेतली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून किशोर जैन आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून अमित सरैया यांनीही माघार घेतली आहे.
आम्ही किशोर जैन यांना उमेदवारी नक्कीच जाहीर केली होती, त्यांनी तयारी सुरू केली होती, त्यांनी जवळजवळ 90,000 नोंदणी केली आहे. पण काल असं ठरलं की रायगडच्या कोकणच्या जागेवरून आम्ही आमच्या उमेदवारांना माघार घ्यावी आणि Nashik च्या शिक्षक मतदारसंघातून काँग्रेसने माघार घ्यावी, असं रात्री आमचं साधारण एकमत झालं आहे. चारही ठिकाणी महाविकास आघाडी आम्ही एकत्रित निवडणुका लढू आणि जिंकू.
Nashik च्या चौथ्या शिक्षक विधान परिषदेच्या जागी महायुतीला एकच उमेदवार देण्यात अपयश आलंय. Nashik शिक्षकमधून शिंदेंच्या शिवसेनेचे किशोर दराडे, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे महेंद्र भावसार आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे ॲडव्होकेट संदीप गुळवे हे मैदानात आहेत. भाजपचे नेते विवेक कोल्हे या मतदारसंघात अपक्ष म्हणून रिंगणात आहेत. भाजपातील बंडखोरी करणारे अपक्ष उमेदवार राजेंद्र विखे पाटील आणि धनराज विस्पुते यांनी माघार घेतली आहे. काँग्रेसचे दिलीप पाटील यांनी सुद्धा माघार घेत महाविकास आघाडीतील बंडखोरी दूर केली आहे.
7 तारखेला मी नामांकन अर्ज दाखल केला होता. त्या दिवशीच मी स्टेटमेंट दिली होती की आमचे वरिष्ठ जो निर्णय देतील तो आम्हाला मान्य राहील. वरिष्ठांकडून असं सांगण्यात आलं की आपला शेवटच्या दिवशी जो निर्णय होईल दोघांचं कॉम्बिनेशन करून ते आपण ठरवू. जो आमचा आदेश असेल तो तुम्हाला मान्य करावा लागेल. आपण तर ज्या दिवशी आपण फॉर्म फिलअप केला त्या दिवशीसुद्धा मी हे स्टेटमेंट केलं होतं तुम्हाला.
चारपैकी 2 जागी महायुतीला एकच उमेदवार देण्यात यश आलंय. तर दुसरीकडे मविआत नाना पटोलेंनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर चर्चेअंती चारही जागा मविआ आघाडीचा एकच उमेदवार देण्यात यशस्वी ठरली आहे. लोकसभा निकालानंतर अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना यांच्यातील संघर्ष वाढताना दिसतोय. Nashik च्या जागेवर दोन्ही पक्षांनी उमेदवार कायम ठेवल्यामुळं हा वाद येत्या काळात आणखी चिघळण्याची शक्यता आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.